श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आलेलो आहोत मळ्यात आणि मळ्यात काय काय कामं करायचे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. काम काही जास्त नाही आहे, पाऊस अजून एवढा झालेला नाही आहे पेरणी करण्या इतपत. तर चला मी आज काय काय करते ते तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला सुरुवात करूया आपल्या.
ज्याप्रमाणे आपल्याला जेवायसाठी लागतं त्याप्रमाणे आपल्या ट्रॅक्टरलाही जे डिझेल आहे ते लागतं आणि त्याच्याशिवाय तोही चालत नाही. तर आता इथं ट्रॅक्टरला डिझेल वगैरे टाकून घेतलं होतं आणि आपल्याला जायचं होतं आता मशागत करायला. तर पाऊस झाला होता पण पेरणी इतपतही झालेला नव्हता. तर आपल्याला आधी जी पेरणीपूर्व मशागत आहे ते करून घ्यायची होती आणि मग आपल्याला पेरणीला सुरुवात करायची होती. तर ज्यांच्याकडं बैल आहे ते बैलाच्या साहाय्याने जी पेरणीपूर्व मशागत आहे ती करून घेत होते. आता इथं ट्रॅक्टरमध्ये जे डिझेल आहे ते ओतलं होतं आणि आता आपला ट्रॅक्टर चालला होता मशागत करण्यासाठी. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती की मला ट्रॅक्टर चालवायचा होता, तर ती आहोनी आज माझी इच्छा पूर्ण केली. म्हणजे मला एवढं काही जमत नाही पण बऱ्यापैकी जर आता हे आपलं कसं अजून शेतात पीक वगैरे काही नाही आहे, त्यामुळं ट्रॅक्टर चालवायला काही वाटत नाही. पण एकदा जर पीक उभं राहिलं तर मग ट्रॅक्टर चालवता येत नाही. तर मी आज ट्रॅक्टर चालवण्याची माझी जी इच्छा आहे ती आज पूर्ण करणार आहे. एक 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 जी मनात इच्छा येईल ते मी पूर्ण करूनच घेते. आणि इथं बघू शकता तुम्ही आमच्याकडं मका टाकण्याची पद्धत म्हणजे जास्त थकायचं काम नाही. ट्रॅक्टरवरती जी फळी असते त्यावरती बसून अशा प्रकारे 4 जण आहे ती मका टाकतात. तर ही पद्धत खूपच सोपी आहे, पण आता आम्हाला तशी नाही टाकायची. आणि इथं जे उन्हाळ्यामध्ये आत्ता पाऊस पडला तेव्हा ते जे झाडं आहेत ते काही तोडले होते, काही पडले होते. तर ते आता आपल्याला साईडला न्यायचे होते, तर त्यासाठी ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते न्यायचे होते. आणि इथं सर्व संकटं कसे ना, एकदा शेतीचे कामं चालू झाले की सगळे संकटं एकदाच येतात. तसंच आता ही जी बोरची मोटर आहे तर ती 2 वेळेस वरती काढली आणि सोडली होती. तर आधी जर जेव्हा सोडली तर तेव्हा असं वाटलं होतं की ती जळाली आहे. जळाल्यानंतर ती भरून आणली. भरून आणल्यानंतर जेव्हा तो दादा आला जो मोटरमॅन आहे, तर तेव्हा कळालं की ती मोटरीपेक्षा ती वायरच खराब आहे. पुन्हा ती मोटर वरती काढली, वायर जोडली आणि मग शेवटी ते दादाच आला होता जी मोटर आहे ती बसवून देण्यासाठी, जे मोटर भरतात ते. तर त्यांनी आता ही मोटर आहे ती सोडून दिलेली होती. आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याला शेतीचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात किंवा शेतकरीवरती गाणं बनवायला आवडतात, पण खरी मेहनत खरंच जेव्हा आपण ज्या क्षेत्रात उतरतो ना तेव्हा त्यातली मेहनत कळते. तर ही मोटर सोडायची म्हणले हा एक टास्कच होता, खूप मेहनत लागली यासाठी पण.
आम्ही तिघं ते चौघं होतो ही मोटर सोडण्यासाठी. आणि तिथं आसपास कसं कसं शेतीचे प्रत्येकाची कामं चालू होती, तर आपण प्रत्येकाला काय मदतीसाठी शक्यतो बोलू शकत नव्हते. तर शेतीची कामं जर म्हटलं ना तर आमच्याकडं लहान जे बाळ असतं त्यालाही काम चुकत नाही. म्हणजे एकदा आमच्याकडं कसं असं जेव्हा मुलगा तांबा म्हणजे ग्लास पाणी आणण्याजोगा होतो ना तर त्याला काम हे चुकतच नाही. प्रत्येक कामात त्याची मदत घेतली जाते. तसं तुम्हाला इथं बघू शकाल तुम्ही, लहान मुलगा जो आहे तोही मोटर जी आहे ती ओढू लागत आहे.
तर तुम्हाला दिसत असेल हे बघा इकडं जे बैल आहे त्या बैलाच्या साह्याने काकऱ्या पडून मक्का लागवड चालू आहे आणि आपल्याला मात्र ट्रॅक्टरच्या साह्याने, आपल्याकडं बैल नाही आहे तर ट्रॅक्टरच्या साह्याने आपल्याला मक्का लागवड करायची आहे. आणि आता आपण पूर्व मशागत आपली चालू आहे. आणि हे जे आता या लिंबाच्या काडक्या वगैरे पडलेल्या आहेत ते आपल्याला साईड साईडच्या वेचून घ्यायचे आहे, कारण आता उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्यामुळं भरपूर अशी जी काडी कचरा जो आहे तो शेतामध्ये येतो, तर तो आपल्याला आता गोळा करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्याला मक्का टाकायची आहे तोपर्यंत जी पूर्व मशागत आहे ती करायची आहे. तर मक्का लागवडीचाही व्हिडिओ मी शेअर करेल. तर चला आपण आता हे जे थोडंसं काम आहे ते करून घेऊया.
तर आता इथं आहे ना जे शेवग्याचं झाड होतं ना ते झाडाला एकदाही शेंगा आल्या नाही, पण त्याचं जे झाड आहे ना ते पूर्ण वाळलं होतं. तर त्याची ती काड्या तिथं पडलेल्या होत्या आणि तिथे ट्रॅक्टर चालवायचा होता. तर मग म्हटलं ट्रॅक्टर तिकडं चालू आहे तोपर्यंत आपण जे काड्या वगैरे पडलेल्या आहेत त्या ट्रॅक्टरमध्ये अडकायला नको म्हणून ते मी पटपट पटपट अशा उचलून घेतलेल्या आहे. आता तुम्ही म्हणशील की तू कॅमेराच पकडते, काम नाही करत आहे. आणि इथं बघाल तर मोटर जेव्हा जी मोटर आहे ती ज्या बोरमध्ये सोडल्यानंतर लाईटच नव्हती, तर खूप वेळानंतर लाईट आली. मग लाईट आल्यानंतर ती टेस्टिंग घेऊन बघितलं की पाणी चालू आहे की नाही, तर एवढं पाणी चालू होतं. आणि हे पाणी आता आम्हाला जे कांद्यांसाठी रोप उळं टाकायचं आहे त्या उळ्यासाठी आता कामं येणार आहे. आणि पूर्ण उन्हाळाभर मोटर बंद होती, का बरं तर वायर खराब होती. तर आम्हाला लवकर कळालंच नाही की मोटर खराब आहे की वायर खराब आहे. आणि आता इथं मी माझं ट्रॅक्टर चालवायचं खूप दिवसाचं चालू होतं, तर मी इथं आता ट्रॅक्टर चालवत आहे आणि मला अहो सांगत आहे की कशा प्रकारे ट्रॅक्टर वळवायचा आणि काय.
हा, सरळ सरळ कर.
तर एकदम हळू असं मी जास्त काही जोरात मला जमत नाही. आणि प्रत्येक गोष्ट असं आहे जर प्रयत्न केला तर जमतेच. आपण जर म्हटलो की मला जमत नाही, जमत नाही तर ती कधीच आयुष्यात जमणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्नच करावे लागेल. तर एक यासाठी एक कसं आपण म्हणतो देवा मला यश दे यश दे, पण यश देण्यासाठी आपल्याला त्यासाठी थोडीशी हालचाल करावी लागेल. जर आपण पलंगावरती मांडी घालून बसलो आणि देवाला सांगितलं की देवा माझं पोट भरण्यासाठी मला जेवण आण, तर देव स्वतः जेवण घेऊन येणार नाही. त्यासाठी आपल्याला त्या पलंगाच्या खाली उतरावंच लागणार आहे, ताट घ्यावं लागणार आहे, ताटात वाढून घ्यावं लागणार आहे आणि तो घास आपल्या तोंडात घालावा, आपल्याला स्वतःच घालायचा आहे, तेव्हा तो आपल्या पोटात जाईल आणि आपलं पोट भरेल. तर देव म्हणतो तू कष्ट कर, मी तुला तुझ्या मेहनतीला फळ देईल, पण त्यासाठी आपल्याला आपले जे हातपाय आहे ते हलवावे लागतील. दे रे हरी पलंगावरी असं कधीच होणार नाही आणि होतही नाही. त्यासाठी कष्ट हा एकमेव पर्याय आहे की प्रत्येक कोणतंही काम करा तुम्ही, त्यामागे तुम्हाला कष्टच करावे लागतील. तुमच्या कष्टाला फळ देणं हे देवाच्या हातात आहे, पण कष्ट करणं हे मात्र तुमच्याच हातात आहे, हे तेवढंच खरं आहे. आणि इथं शेजारी जे आहे आमच्या जाऊबाई, त्यांची पेरणी झाली होती, ते अशा प्रकारे ते लोडत होते बैलाच्या साह्याने. ट्रॅक्टरने जास्त हे होतं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओला नवीन असाल तर खरंच भरभरून कमेंट करा आणि माझी काही शब्दशैली चुकत असेल तर तेही समजून घ्या. आणि आज खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, संध्याकाळी पाऊस येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.